छोट्यातल्या छोट्या गोष्टींमध्ये राजकारण करणार नाही तो अस्सल राजकारणी कसला, असं आपण ऐकत आलोय आणि आज आपण ते पाहतोय देखील. आज मराठवाड्यामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. अतिवृष्टीमुळे लोक हैराण झाली आहेत. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मदत पोहोचवली आहे, पण या मदतीवरती, या मदतीच्या किटवरती त्यांचा आणि pratap sarnaik या दोघांचे फोटोज झळकताना दिसत आहेत. ही एक बाजू झाली. दुसऱ्या बाजूला याच मुद्द्यावरून आता राजकारण वेगळंच तापलंय. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यावर संकट कोसळलंय. परतीच्या पावसाने या भागात थैमान घातलंय. जालना, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, परभणी अशा अनेक जिल्ह्यांत पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. लाखो एकरवरील पिकं वाहून गेली आहेत, जनावरं दगावली आहेत, घरांची पडझड झाली आहे आणि कष्टकऱ्यांचा संपूर्ण संसार एका रात्रीत उघड्यावर आलाय. सरकारकडून याची दखल घेतली जाते. राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी धाराशिव जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागांचा दौरा केला, पाहणी केली, प्रशासनाकडून माहिती घेतली आणि तात्काळ मदतीची घोषणा केली. shivsena पक्षाच्या वतीने मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी तातडीने मदत पाठवण्यात आली. मदत घेऊन जाणाऱ्या वाहनांना शिवसेनेचे मुंबईतील कार्यालय बाळासाहेब भवन येथे भगवा झेंडा दाखवल्यानंतर हे ट्रक मदत साहित्य घेऊन धाराशिव जिल्ह्याकडे रवाना झाले. यात shivsena वैद्यकीय मदत कक्षाकडून पाठवण्यात येणारं डॉक्टरांचं पथक, जीवनावश्यक वस्तूंची किट्स, घरात लागणाऱ्या वस्तू आणि औषधांचा समावेश असेल. असे 50 ते 60 ट्रक अतिवृष्टीग्रस्त भागात पाठवण्यात आले. प्रत्यक्ष मदत वितरित करण्यात आली. पण या सर्व वाटप केलेल्या पिशव्यांवरती आणि त्या टेम्पोवरती उपमुख्यमंत्री eknath shinde आणि pratap sarnaik यांचे फोटो झळकत होते. आता या गोष्टीवरून राजकीय चर्चांना उधाण आलंय. अनेक राजकीय पक्षांनी यावर सवाल उपस्थित केले आहेत की आपत्तीच्या वेळी मदत म्हणजे केवळ गरज भागवण्याचं साधन असावं की प्रसिद्धीचं साधन. विरोधकांच्या मते संकटाच्या वेळी नेत्यांनी मदतीसोबत आपला प्रचार करू नये. संजय राऊत यांनी थेट टिप्पणी करत सांगितलं की लोक मरतायत, गावं वाहून गेली आहेत आणि हे भगव्या पिशव्यांवर फोटो लावून मदत करतायत. हा कोणत्या प्रकारचा राजकारणाचा नवा ट्रेंड आहे? संजय राऊत नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
आता आपल्या सही शिक्क्यांच्या चिन्हाच्या पिशव्यामधून मदत वाटण्याचं काम तिकडे सुरू आहे. हे किती निर्लज्जपणा आहे. लोक मरतायत आणि त्या मुर्द्यांचं राजकारण तुम्ही करताय, बरं का? म्हणजे भगव्या पिशव्या ठीक आहे, त्याच्यावर तुमचे फोटो, त्याच्यावर तुमच्या पक्षाचं चिन्ह, हे राजकारण करण्याचं आणि प्रचार करण्याचं कोणतं तंत्र ह्या लोकांनी निर्लज्जपणाचं अवलंबलेलं आहे मला कळत नाही.
एका बाजूला भारतीय जनता पक्षाचा वेगळा कारभार, दुसऱ्या बाजूला मिंधे गटाचं वेगळं आहे, त्यानंतर अजित पवार गट येईल. म्हणजे ही इथे सुद्धा स्पर्धा चालली आहे का तुमची? लोकं मरतायत, आक्रोश चालला आहे, लोकं वाहून जात आहेत. म्हणजे अशा प्रकारे काम करणारं सरकार, निर्दयपणे काम करणारं सरकार या राज्यामध्ये आहे. किमान माणुसकी नाही, प्रत्येक ठिकाणी राजकारण आणि पैशाची मस्ती. एवढी मस्ती पैशाची असेल तर स्वतःच्या घरच्या तिजोऱ्या रिकाम्या करा. ठेकेदाराकडून लुटलेल्या पैसे, बरं का, तुम्ही दामाजी पंतात, ठेकेदाराकडून नगरविकास खात्यानं शक्तिपीठ मार्गात, समृद्धी महामार्गात लुटलेला पैसा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासाठी मोकळा करा आणि अबालवृद्ध, तरुण, विद्यार्थी, महिला यांना मदत करा. ही सरकारची जबाबदारी आहे.
खरं तर ही मदत जेव्हा नागरिकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी सपशेल नकार नोंदवला आणि ह्या मदतीचे जे ट्रक आहेत ते परत माघारी पाठवले. त्यांचं असं म्हणणं होतं, प्रसिद्धीसाठी हा हव्यास सुरू आहे, 3 दिवस आमच्याकडे कोणी आलं देखील नाही, मग आता ही मदत कशासाठी, असा त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय. दुसरीकडे प्रत्यक्ष मदत पोहोचतेय ही गोष्टही नाकारता येत नाहीये. काही ठिकाणी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनीही पावसात अडकलेल्या लोकांपर्यंत अन्न, कपडे आणि जीवनावश्यक वस्तू पोहोचवल्या. मात्र या सर्वांमध्ये एक मोठा प्रश्न पुढे येतो, आपत्ती व्यवस्थापन आणि राजकारण यामधील सीमारेषा कुठे आखली जाते? राजकीय नेतृत्वाची जबाबदारी संकटाच्या काळात अधिक ठळक होते. जनतेला आश्वासन हवं असतं, मदतीची खात्री हवी असते आणि विश्वास वाटावा अशी कृती अपेक्षित असते. त्यामुळेच राजकीय नेत्यांचा कोणताही कृतिशील निर्णय, मग तो दौरा असो, फोटो असो की मदत वाटप, समाजाच्या चर्चेचा विषय ठरतो. दरम्यान चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूया.
माननीय eknath shinde यांच्या मदत वाटप कार्यक्रमामध्ये त्यांनी कुठली जाहिरात छापली याबद्दल मला माहिती नाही. खरं तर माननीय एकनाथजी हे अत्यंत भावनिक कार्यकर्ते आहेत, त्यामुळं मला असं वाटतं की त्या ॲडबद्दल मला फार माहिती नाही, त्यामुळे मी यावर बोलू शकणार नाही.
यावर आता उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी स्वतः प्रतिक्रिया दिली आहे. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
बघा, अशा काळात राजकारण करणं हे दुर्दैवी आहे. मदत होणं महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्यांना आता सिंगल कपड्यावर माणसं बाहेर आहेत. त्यांना कपडे, आमच्या भगिनीला कपडे, आमचा भाऊ असेल त्याला कपडे, त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तू, धान्य, रेशन, भांडी हे सगळं देण्याचं काम आपलं कर्तव्य आहे आणि त्यामध्ये राजकारण कुणीही आणता कामा नये. आणि यामध्ये सगळ्यांनी जेवढी मदत करता येईल ती केली पाहिजे, कारण आसमानी संकट आहे.
क्या भूमके वर
जेवढी मदत करू आपण तेवढी कमीच आहे आणि म्हणून सगळ्यांनी मिळून यामध्ये कुठले सगळे राजकारण बाजूला ठेवून लोकांच्या मदतीला धावलं पाहिजे.
स्वतःचा फोटो लावून ब्रँडिंग केलं जात आहे
शेती वाहून गेली आहे.
NDR, अरे कार्यकर्त्यांनी जर त्या ठिकाणी या मदतीचं वाटप केलं तर त्या बॅगमध्ये मदत काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, फोटोवर काय लक्ष त्यांचं, म्हणजे त्यांना राजकारण करायचं आहे,
असा आरोप होतोय.
ज्यांनी आरोप केला त्यांना तुम्ही आपल्या माध्यमातून त्यांना विचारतो की त्यांनी कधी 1 किलो धान्य
म्हणजे राजकारण करायचं आहे.
जे लोकांनी आम्हाला दिलंय ते तो आमच्यापर्यंत पोहोचलंच नाही, बाकीच्याच लोकांनी याचा हे केलंय.
माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर नेऊन दिलंय का, हे आपण विचारा ना त्यांना.
आणि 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 म्हणून यामध्ये आपल्याला
शिंदे साहेब, दुसरा एक विषय आहे शेतकऱ्यांची शेती.
हो, जे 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 गरज आहे त्याला मिळालंच नाही आले.
खूप मोठी मदत लवकर करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांच्या मागे सरकार उभं राहील बिलकुल. यामध्ये NDRF देखील मोठ्या प्रमाणावर मदत केली.
मदत ही गरज म्हणून पोहोचवावी, प्रचार म्हणून नव्हे, अशी अपेक्षा जनतेकडून बाळगली जाते. शेवटी नेते कोणतेही असोत, पक्ष कोणताही असो, संकट समयी दाखवलेली संवेदनशीलता हीच त्यांची खरी ओळख ठरते. आणि म्हणूनच अशा काळात राजकीय चर्चा बाजूला ठेवून केंद्र आणि राज्य या दोघांनीही पूरग्रस्त भागात ठोस मदत कशी देता येईल याकडे अधिक लक्ष द्यायला हवं. या प्रकरणामुळे आज देशात एक नवा ट्रेंड सुरू झालाय की काय असं वाटायला लागलंय. एकेकाळी पूर येणं म्हणजे आपत्ती असायची, आज मात्र एखादं संकट ही राजकीय संधी झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. मराठवाड्यात सध्या जी स्थिती आहे त्यावरून राजकारण करणं ही खरंच दुर्दैवाची बाब आहे. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.